लिहिले आपण.
मी आता मूंग आहे, माझ्याला सोयाबीन आहे, मका आहे, आपलं कापूस आहे, ऊस आहे. त्याच्यामुळे यंदा लवकर पावसाळा चालू झाला, त्याच्यामुळे पीक आजपर्यंत चांगले आहेत. पण त्यापर्यंत आता पुढचे कोणी सांगू शकणार नाही. आता असा जिथं पाऊस चालू राहिला धीम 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 चालू, ते आगाम चांगला भरपूर येईल, नाही तर मग काही खरं नाही.
भरपूर. दादा, पूर्वी आपल्या तालुक्यात मोठ्या प्रमाणावर मूंग आणि उडीदची लागवड व्हायची. मध्यंतरी पाऊस जो अनियमित असल्यामुळे त्याची लागवड कमी झाली.
ते असं कारण का ते आपला पाऊस जो आहे जून महिन्यामध्ये जो पाऊस जो पडलेला आहे असतो ते बरं राहतो मे जूनला. जर ते जूनला जिथं पाऊस जे चालू झाला ते आगाम चांगला येतो आणि तो लोकांना वाटतं नाही बा आज लवकर पावसाळा चालू, चला उडीद मूंग असं टाकून द्या. आता तीच्या ते उतारा काही बसत नाही, त्याच्यामुळे तीळ काही कोणी पेरत नाही आहे. हा.
यावर्षी वेळेवर पाऊस सुरू झाल्यामुळे या तालुक्यात उडीद आणि मुंगाचं क्षेत्र वाढलेलं दिसतंय.
हो, या वर्षी आता मुंग टाकलेला लोकांले, काही उडीद टाकलेला आहे आणि मकाची लागवड भरपूर झालेली आहे. कापूस कमजोर आहे. हा.
कापूसचं क्षेत्र कमी झालं
हो, कापसाचे क्षेत्र कमी झालं. त्या मागच्या वर्षी काय आहे, 2-2 2.5-2.5 क्विंटल लोक शेतकऱ्यांना पिकले. काय त्याच्या मागे हे करेल माणूस हे.
आणि भावही नव्हता.
भाव न भावच्या ठिकाणाने काही नाही असं.
बरोबर. यावर्षी पीक परिस्थिती चांगली आहे.
हो, यावर्षी आता पीक परिस्थिती आता आहे चांगली आहे. हां, पाऊस झिमझिम चालू आहे, एकदम व्यवस्थित चालू आहे, काही टेन्शन नाही आहे.
जो या सरकारने 1 रुपयाचा जो पीक विमा आहे तो आता बंद केला आहे, तर त्या संदर्भात काय वाटतं तुम्हाला?
मला ते ते काय आहे ते शेतकरी, मी ते आजपर्यंत काही काढलेला नाही, पण शेतकऱ्यांनी जो काढलेला काही काही केला झाला ते घाला झाला फायदा नाही तर काही केला झाला बी नाही आहे. त्याच्यामुळे काही शेतकरी आणि ते त्यांनी ते 1 रुपया पीक विमामध्ये दुर्लक्ष केलेलं आहे बहुतेकांनी.
म्हणजे सरकार जो आहे तो फक्त घोषणा करतं आणि त्यानंतर भरपाई वगैरे द्यायच्या टायमाला काही देत.
सरकार घोषणा करून घेतात, त्यांच्या पेटी भरायसाठी घोषणा करतात, दुसरं काही करतात नाहीत ते. त्यांच्या त्यांच्या फायदा झाला, आपटला विषय, शेतकरी मग गेला झाला गड्ड्यात, त्यांना काही घेणं देणं नाही त्याच्यात.
खड्ड्यात. अच्छा.
हां,
शेतकरीच्या नावावर फक्त योजना.
बस जो शेतकरी हे नावाच्यावर बोंबाळा फोडायच्या आणि त्यांनी पेट्या भरून घ्यायच्या, आपटला विषय, शेतकरी गेला झाला गड्ड्यात.
आटोपला खड्ड्यात.
हां,
आता अधिवेशन सुरू आहे, पण अधिवेशनामध्ये कुठल्याच कर्जमाफी संदर्भात आवाज उठवला जात नाही आहे.
माझ्या हिशोबात जर काहीच माफ करायला नको पाहिजे, त्याच्यामुळे शेतकरी बी येऊन जातो आहे. यांनी जर माफ करतात ते शेतकरी मातून जातो, त्याच्यामुळे ते काहीच माफ करायला नको पाहिजे मला माझ्या हिशोबाने.
फक्त शेतकऱ्यांचा
शेतकऱ्याच्या फक्त लक्ष नेमन ठेवा, फक्त मटेरियल फवारणी वगैरेमध्ये तुम्ही फक्त नेमन नियोजन ठेवा तुम्ही, काही नाही कोणाला कोणाला काही गरज राहणार नाही.
आणि
या रिकामे भुगतात लोक, बस दुसरं काही नाही.
भाव भाव फक्त काय मालाला भाव.
भाव फक्त भाव आम्ही ठेवा, नेमन व्यवस्थित ठेवा तुम्ही, सर्व गोष्टी लाईनवर राहील, पण काही नाही कोणाला कोणाला घेणं देणं नाही आहे. त्याची पेटी भरली, आपटला विषय.
बरोबर.
हां, मनोहर जगन्नाथ माडी, चोपडा, पाटीलगडी.
काय नाव आहे दादा आपलं? ओके.